रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News twenty four सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
भूखंडाच्या वादातून भाच्याने मामावर धारदार शस्त्राने वार करून केला प्राणघातक हल्ला. एक हजार रुपयांची लाच घेताना भंडारा जिल्ह्याच्या पवनी तालुक्यातील नेरला येथील तलाठी अडकला भंडारा एस बी जाळ्यात. एच डी एफ सी बँका अधिकारी असल्याचे सांगत अज्ञात व्यक्तीने ग्राहकाला घातला एक लाख सदतीस हजारांचा गंडा. ईडीने भ्रष्टाचाऱ्यांकडून जप्त केलेले पैसे गरिबांना परत करण्याचा केंद्र सरकारचा विचार, पंतप्रधान मोदींचं वक्तव्य. नगर जिल्ह्यात चिंताजनक परिस्थिती, जनावरांना दीड महिना पुरेल एवढा चारा शिल्लक. महाराष्ट्रात अवकाळी पावसाचं धुमशान. घाटकोपरगाव दुर्घटनेवरून देवेंद्र फडणवीसांचा उद्धव ठाकरेंवर घणाघात. चार टप्प्यात सदुसष्ट टक्के मतदान, पंचेचाळीस कोटी लोकांनी बजावला मतदानाचा हक्क, निवडणूक आयोगाने दिली माहिती. सत्ता मिळविण्यासाठी उद्धव सेनेने प्रतिष्ठा धरावी, मुख्यमंत्री शिंदेंची घणाघाती टीका. रेल्वे मुंबई महापालिकेचे थकविले पाचशे बहात्तर कोटी, बावीस वर्ष पाणीपट्टी, मालमत्ता कर भरलाच नाही. ईडी आरोपीला अटक करू शकत नाही, सुप्रीम कोर्टाचा निकाल, जामिनासाठी अर्ज आवश्यक. बजेट धर्मावर आधारित काहीच नसते, जातीचा विचार करून देश चालत नाही, शरद पवारांचं वक्तव्य. शक्ती प्रदर्शनाला महिला बचत गट लाभार्थ्यांची ताकद, खासदारांबरोबरच आमदारांचीही कसोटी. शरद पवार गटाच्या नेत्यांना जमावबंदीच्या नोटिसा, पंधरा ते एकोणवीस मे कुठेही फिरू नका, पोलिसांचा आदेश. काँग्रेसच्या धोरणांनी गरिबी वाढली, नितीन गडकरी यांची टीका. निवडून आल्यावर काय करणार? नागरी प्रश्नांना वर्षा गायकवाड यांच्या न्यायपत्राने हमी. आज बसणार शब्दबाणा, महायुती दाखवेल शिवाजी पार्कवर दम, बीकेसीत इंडिया करणार शक्ती प्रदर्शन. खासदारांच्या शिलेदार शत्रूने चंद्रहार पाटील यांचा घणाघात केला, विशाल पाटील यांचं वक्तव्य. बिअर बार परवान्यासाठी सव्वा तीन लाखांची लाच, राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांना अटक. स्वाती मालीवाल यांच्या तक्रारीनंतर पोलीस ॲक्शन मोडमध्ये, विभव कुमार यांच्या विरोधात एफ I R दाखल. पतीच्या मृत्यू प्रकरणी पतीसह तिघांविरोधात गुन्हा दाखल, बुलढाण्याच्या खामगावमध्ये घडली घटना. डोंबिवलीत भर पावसात उद्धव ठाकरेंची सभा, शिवसैनिकांनीही भिजत उभं राहून ऐकलं भाषण.
स्वाती मालीवाल यांनी दिली लेखी तक्रार, गैरवर्तन प्रकरणी दिल्ली पोलीस करणार चौकशी. मी फडणवीसांवर काही बोलणार नाही, उद्धव ठाकरेंनी केली घणाघाती टीका.